तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेकडेवारीच्या आपल्या पार्ट सेवन मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, या पार्ट सेवन मध्ये आता आपण शिकणार आहोत टाईप एकोणवीस. या टाईप मध्ये ऍक्च्युअली मध्ये तुम्हाला देतं काय बघा, इथे याच्यामध्ये देतात काय, एका गावाची लोकसंख्या दहा टक्क्याने वाढते. आजची लोकसंख्या वीस हजार आहे, तर एक वर्षानंतर, दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर आणि चार वर्षानंतर ती लोकसंख्या किती होते ते दाखवायचंय. आता सर्वात पहिले बेसिक लक्षात ठेव विद्यार्थी मित्रा की आताची लोकसंख्या काय तुझी शंभर टक्के आहे. आताची लोकसंख्या काय तुझी, आताची लोकसंख्या काय आहे शंभर टक्के आहे. लोकसंख्या शंभर टक्के आहे. काय तुझी शंभर टक्के आहे. ठीक आहे, तर दहा टक्क्यांनी वाढली म्हणजे ती किती होणार तुला एकशे दहा बाय एकशे दहा टक्के होणार. म्हणजे दहा टक्क्यांनी वाढली, समजा दहा टक्क्याने तुझी काय झाली इन्क्रीज झाली लोकसंख्या, दहा टक्क्यांनी तुझी लोकसंख्या वाढली तर ते होणार तुझं एकशे दहा टक्के होणार. किती होणार एकशे दहा टक्के. हेच लॉजिक लावायचं विद्यार्थी मित्रा, बस दुसरं दुसरं काही नाही. आणि दोन वर्षांना करायचं म्हटल्यावर आणखी तुला काय करावं लागणार आहे एकशे दहा टक्के वाढावं लागणार आहे. त्याच्यामध्ये एकशे दहा टक्के वाढावं लागणार आहे. ते कसं होतं बघ, एक वर्षानंतर लोकसंख्या, आता बघ एक वर्षानंतर लोकसंख्या, एक वर्षानंतर, ठीक आहे, मी लोकसंख्येला लो लिखतो, काय लिहितो लो लिहितोय लोकसंख्या. मूळ लोकसंख्या किती होती तुझी वीस हजार होती. किती होती वीस हजार होती. ही शंभर टक्के आहे तुझी. आता तुला काय करायचंय, तुला काय करायचंय दहा टक्क्याने वाढले, एका वर्षानंतर किती होणार ते एकशे दहा बाय शंभर होणार. टक्के आहे म्हणजे काय होणार विद्यार्थी मित्रा, तुला एकशे दहाला शंभरनं डिवाइड करावं लागणार आहे. इथं टक्के होतं ना, टक्क्याला तुला काय करायचंय पर्सेंट म्हणजे टक्क्याचं चिन्ह काढायचं, ते शंभरनं भागायचंय. दोन वर्षानंतर काय होतं बघ, दोन वर्षानंतर लोकसंख्या, दोन वर्षानंतर, दोन वर्षानंतर लोकसंख्या, लोकसंख्या इक्वल टू तुला काय करावं लागणार आहे आता बघ इथे दोन वर्षानंतर काय होणार एक वीस हजार. ऍक्च्युअल मध्ये तुझी लोकसंख्या किती आहे इथपर्यंत आहे. एका वर्षानंतर लोकसंख्या किती झाली तुझी हे वीस हजार इंटू एकशे दहा बाय शंभर झाली होती. बघ आता एकशे दहा बाय शंभर आणखी किती टक्क्याने वाढली दादा, आणखी दहा टक्क्याने वाढली, म्हणजे दोन वर्षानंतर आणखी तुला काय करावं लागेल एकशे दहा बाय शंभर करावं लागेल, एकशे दहा बाय शंभर करावं लागेल. ओके, आता बघ तीन वर्षानंतर काय होईल तुझी, तीन वर्षानंतर, तीन वर्षानंतर लोकसंख्या, तर बघ आता दोन वर्षामध्ये किती होती तुझी एवढी लोकसंख्या होते, आणखी तिसऱ्या वर्षी दहा टक्के वाढली म्हणजे एकशे दहा बाय शंभर तुला काय करावं लागेल आणखी गुणाकार करावा लागणार आहे. तर बघ इथे हे वीस हजारला असेल असेल हे संपूर्ण वीस हजार, ठीक आहे, एक दोन तीन, ठीक आहे चार, म्हणजे वीस हजार एकशे दहा बाय शंभर, एकशे दहा बाय शंभर, ठीक आहे एकशे दहा बाय शंभर. आता तिसऱ्या वर्षासाठी काय होणार एकशे दहा बाय शंभर, इथपर्यंत झाली. आता चार वर्षानंतर काय होणार, चार वर्षानंतर, चार वर्षानंतर, ठीक आहे लोकसंख्या, ठीक आहे लोकसंख्या काय होणार तुझी इथे बघ वीस हजार आहे, वीस हजार एक दोन तीन, आता तीन वर्षापर्यंत एवढी झाली होती, तीन वर्षापर्यंत काय झाली होती तुझी एवढी झाली होती, चौथ्या वर्षी आणखी दहा टक्के वाढणार म्हणजे आणखी एकशे दहा बाय शंभर तुला गुणाकार करावा लागणार. एकशे दहा बाय शंभर, एकशे दहा बाय शंभर, एकशे दहा बाय शंभर इंटू एकशे दहा बाय शंभर. आता बघ विद्यार्थी मित्रा, आता तुला इथं टेक्निक ना थोडं सॉल्व्ह करावं लागणार आहे. इथे बघ, इथे काय करायचं, मी कसं करेल इथे बघ. आता या दोन झिरो ना हे दोन झिरो माझे कट झाले, ठीक आहे. म्हणजे उरलं किती, दोनशे इंटू एकशे दहा उरलं. दोनशे इंटू काय उरलं माझं, एकशे दहा उरलं. दोनशे इंटू एकशे दहा उरलं. बघ मला अकराचा पडायचा आहे, अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस आणि उरले झिरो किती, हे दोन झिरो आणि हे एक झिरो, म्हणजे बावीस आणि तीन झिरो, म्हणजे किती होणार माझी बावीस हजार लोकसंख्या होणार. किती होणार, बावीस हजार लोकसंख्या झाली. आता बघ विद्यार्थी मित्रा, ही लोकसंख्या इथपर्यंत किती होतं माझं बावीस हजार होतं, इथपर्यंत किती होतं माझं बावीस हजार होतं, किंवा इथपर्यंत बावीस हजार होतं, म्हणजे बरं जाऊ दे, मी आता इथल्या इथं करतोय कॅल्क्युलेशन, तेवढं जायची गरज नाही. या दोन झिरो ना हे दोन झिरो कट माझे, या दोन झिरो ना हे दोन झिरो कट माझे, ओके. या दोन झिरो ना हे दोन झिरो कट माझे, उरलं काय माझं दोन इंटू एकशे दहा इंटू एकशे दहा उरलं, ओके. आता बघ मला माहित आहे, मला काय माहित आहे, मी काय करतोय दोन अकरा इंटू अकरा, अकराचा वर्ग किती होतो विद्यार्थी मित्रा, तर तुझा अकराचा वर्ग होतो एकशे एकवीस आणि त्याला दोन न गुणाकार केला, ठीक आहे, एकशे एकवीस. बघ आता इथे दोन इंटू एकशे एकवीस इंटू, आता मला हे दोन झिरो लावावं लागणार आहे, तर हे काय होणार माझं डबल झिरो लावलं, मी काय लावलं डबल झिरो लावलं, म्हणजे या दोघांचा गुणाकार काय झाला अकराचा वर्ग एकशे एकवीस, हे झिरो आणि हे झिरो म्हणजे एकशे एकवीस डबल झिरो झालं, आणि दोन न गुणाकार केला तर इथं बघ बे एक बे, ठीक आहे, झिरोला झिरो, हे दोन झिरो झिरो बे एक बे, ठीक आहे, बे दोन्ही चार बे दोन बे, म्हणजे दोनशे बेचाळीस झिरो झिरो झालं. आता बघ या तिसऱ्यामध्ये पण तुला काय करायचं, तिसऱ्या वर्षानंतर, तिसऱ्या वर्षानंतर लोकसंख्या काढायची आपल्याला. बघ आता, आता या तिसऱ्या वर्षानंतर लोकसंख्या किती येणार बघ, हे बघ इथे या दो या दोन झिरोने हे दोन झिरो कट, या दोन झिरोने हे दोन झिरो कट माझे, ओके. आता बघ सर्वाधिक महत्वाचं विद्यार्थी मित्रा माझं, आता या झिरोनं हे झिरो कट माझं, ठीक आहे, या झिरोनं हे झिरो कट माझं, उरलं काय बघ माझं, उरलं काय बघ माझं, सॉरी या दोन झिरोने हे दोन झिरो कट, या झिरोनं हे झिरो कट माझा, या झिरोनं हे झिरो कट माझा, माझं उरलं काय बघ विद्यार्थी मित्रा, दोन उरलं इथं, अकरा उरलं इथं, अकरा उरलं इथं, अकरा उरलं इथं. तर बघ इथे दोन इंटू अकरा इंटू अकरा इंटू अकरा, हे मला माहित आहे दोन इंटू अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि इंटू अकरा करायचंय मला, ओके. आता बघ इथं किती होणार माझं, मी यालाच पुढे करतोय, यालाच काय करतोय इथं करतोय बघ आता इथे बघ दोन इंटू एकशे एकवीस म्हणजे दोन एकशे एकवीस इंटू अकरा करतो अगोदर, दोनच्या जागी दोन, एकशे एकवीस इंटू अकरा, अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, हातचे आला एक, अकरा दोन्ही बावीस, बावीसला दोन हातचे बावीस आणि एक ते, तेवीसला तीन हातचे आले दोन, अकरा एक अकरा, अकरा मध्ये आणखी दोन मिसळले म्हणजे तेरा, ठीक आहे, तेरा एकवीस, एकतीसला मी दोन गुणाकार करतोय, बे दोन्ही बे दोन्ही, ठीक आहे, इथे बघ इथं बे दोन्ही, ठीक आहे, बे सख बे सख बे दोन्ही म्हणजे सव्वीस हजार, सव्वीस हजार किती उरलं माझं सव्वीस हजार दोनशे, आणखी झिरो झिरो कुठे माझा राहिला होता का, हा इथे एक झिरो राहिला होता बघ, इथे इथे एक माझा झिरो राहिला होता, म्हणजे मला इथे शून्य लावावं लागणार आहे आणि इथे शून्य लावावं लागणार आहे, म्हणजे किती सव्वीस हजार सहाशे वीस झालं. अशा प्रकारे तू इथं पण काय करू शकतो, करू शकतो, इथे पण काय करू शकतो तू करू शकतो. ओके, जसं करायचं तसं या दोन झिरोनं हे दोन झिरो कट माझे, ओके, या दोन झिरोनं हे दोन झिरो कट माझे, या दोन झिरोनं हे दोन झिरो कट माझे. ओके, आता उरलं काय, इथे शंभर होतं माझं, हे शंभर होते, झिरो शंभर कट नाही झालेलं माझं. आता या झिरोने हे झिरो कट, या झिरोने हे झिरो कट माझं. ठीक आहे, आता उरलं काय माझं, आता मला गुणाकार करावा लागणार आहे. आता इथं उरलं काय माझं, इथं दोन उरलं, ठीक आहे, एकशे दहा उरलं, ठीक आहे, एकशे दहा उरलं, इथं उरलं माझं शंभर उरलं, इथं किती उरलं शंभर उरलं, ठीक आहे, इथं अकरा उरलं, इथं शंभर नाही उरणार, इथं एकशे दहा उरणार, अकरा एकशे दहा उरलं इथं माझं, एकशे दहा इथं, एकशे दहा इथं, इथं उरलं अकरा आणि इथं उरलं अकरा आणि इथं किती आहे माझं, ठीक आहे. आता या झिरोनं माझं हे झिरो कट, म्हणजे मी असं करू शकतो, हे दहा इंटू दहा उरलं, या झिरोनं हे झिरो कट, या झिरोनं हे झिरो कट, म्हणजे बघ माझं काय होणार विद्यार्थी मित्रा. ओके, आणखी एक, म्हणजे मला अकराचं काय करावं लागणार आहे, अकरा चार वेळा गुणाकार आणि दोन न मल्टिप्लाय करावं लागणार आहे. अकरा दोन इंटू अकरा इंटू अकरा इंटू अकरा इंटू अकरा. तर बघा आता हे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. आता मला माहित आहे अकराचा क्यूब किती आहे, अकराचा क्यूब इथं आला होता माझा एकतीस, दोन इंटू ठीक आहे तेरा एकतीस इंटू अकरा. आता बघ इथे अकरा एक अकरा, अकरे एक उरला आणखी, अकरा त्रे तेहतीस आणि एक चार, ठीक आहे, आणखी किती उरलं माझं तीन उरलं, आणखी किती उरलं तीन उरलं, अकरा तीन तेहतीस, तेहतीस आणि चौतीस, अकरा एक अकरा, अकरा तीन तेहतीस, तेहतीस मध्ये चार मिळवलं सदतीस झालं, किती उरलं सदतीस उरलं माझं. आणि अकरा एक अकरा, अकरा मध्ये आणखी तीन उरलं चौदा, चौदा ठीक आहे सातशे एक्केचाळीस, दोन केलं आणखी मल्टिप्लाय. आता याला आणखी दोन न गुणाकार केला मी तर हे काय होणार, हे बघ इथे दोन न गुणाकार केला, बे दोन एक बे, बे चोक आठ, बे सत्ती चौदाला चार, हाचाला एक, बे दोन एक चार आणि एक नऊ आणि ते दोन, म्हणजे एकोणतीस हजार चारशे ब्याऐंशी ही लोकसंख्या माझी चार वर्षानंतर झालेली आहे. अशा प्रकारे तू काय करू शकतो विद्यार्थी मित्रांनो, हे तू करू शकतो. आता बघ इथे पाच हजार, ठीक आहे, आताची लोकसंख्या पाच हजार आहे, ठीक आहे, वीस टक्के वाढ होते दरवर्षी, दरवर्षी काय होते वीस टक्के वाढ होते, तर दोन वर्षाने किती होते ते करायचं आपल्याला. इथे बघ विद्यार्थी मित्रा, आता मूळ लोकसंख्या किती आहे पाच हजार आहे, ठीक आहे, दरवर्षी किती होते वीस टक्क्याने वाढ, म्हणजे एकशे वीस बाय शंभर करावं लागणार आहे, एकशे वीस बाय शंभर, एकशे वीस बाय शंभर. ओके, आता बघ इथे या दोन झिरोने हे दोन झिरो कट माझे, या झिरोने या एक झिरोने एक झिरो कट माझा, या झिरोने हे झिरो कट माझा. आता उरलं काय बघ माझं पाच इंटू एकशे वीस इंटू बारा उरलं. ओके, आता बघ मी काय करू शकतो, हे बाराचा वर्ग माहित आहे मला, ठीक आहे, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, हे पाच आहे, पाच गुणिले बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि हे एक झिरो होता म्हणजे झिरो लावला मी, पाच झिरो झिरो झालं, ठीक आहे, पाच झिरोचा झिरो, पाऊन चौक वीसला झिरो, हाचे आले दोन, ठीक आहे, पाऊन चौक वीस, वीस आणि दोन बावीसला दोन, हाचे आले दोन, पाच एक पाच आणि सात, म्हणजे सात हजार दोनशे ही माझी दोन वर्षानंतर काय होणार आहे लोकसंख्या होणार आहे. अशा प्रकारे तू सॉल्व्ह करू शकतो विद्यार्थी मित्रा काही सेकंदामध्ये.
आणि टाईप वीस मध्ये आता बघ विद्यार्थी मित्रा, अर्ध वर्ष आलं तर टाईप वीस मध्ये काय होतं, कधी कधी तुला अर्ध वर्ष येतं, काय येतं अर्ध वर्ष येतं. तर बघ इथे काय होतं, एका गावाची लोकसंख्या दहा हजार आहे, तर दहा वर्षांनी म्हणजे दरवर्षी दहा टक्के वाढते, तर दीड वर्षांनी म्हणजे एक आणि हाफ, एक आणि हाफ म्हणजे एक आणि अर्ध, म्हणजे दीड वर्षांनी ती किती होईल हे आपल्याला काय करायचं इथे काढायचंय. बघ विद्यार्थी मित्र, आता इथे तुझे मूळ काय आहे, तुझी मूळ किती आहे दहा हजार आहे, किती आहे मूळ दहा हजार आहे, दहा हजार मी लिहिलेलं, गुणिलेच्या जागी गुणिले. ओके, आता तिथं काय करतो तो आपण एका वर्ष म्हटल्यावर दहा टक्क्याने वाढलं म्हणजे एकशे दहा बाय शंभर करत होतो, एकशे दहा बाय शंभर करत होतो, गुणिलेच्या जागी गुणिले. आता बघ इथे आणखी इथं दीड टक्क्याने वाढतं, म्हणजे दीड वर्षानंतर एका वर्षाने एवढी लोकसंख्या झाली, आणखी याच्यामध्ये दुसरं वर्ष नाही, फक्त दीड वर्ष आहे, त्यामुळे बघ इथे एकशे दहाच्या जागी तुला एकशे पाच करावं लागणार आहे, म्हणजे पाच टक्क्याने वाढणार ना अर्ध्या वर्षामध्ये. बघ एका, एका वर्षात एका वर्षात दहा टक्के वाढते, दहा टक्के वाढते, तर हा वर्षामध्ये म्हणजे अर्ध्या वर्षात किती वाढणार तुझी पाच टक्के वाढणार, किती वाढणार पाच टक्के, पाच टक्केच म्हणजे काय तुझे एकशे पाच टक्के होणार, किती होणार एकशे पाच टक्के, एकशे पाच टक्के म्हणजे एकशे पाच बाय शंभर केलं. आता बघ इथे कसं होणार, इथे आता हे दोन झिरो ना हे दोन झिरो कट माझे, ओके, या दोन झिरो ना हे दोन झिरो कट माझे झालं. आता बघ शंभर न करायचं मला, हे उरलं काय माझं एकशे दहा इंटू एकशे पाच. आता याचा गुणाकार कर सिम्पली, आता याचा गुणाकार करायचा म्हटल्यावर तीन मांडत नको बसू, काय कर अकरा न गुणाकार कर आणि झिरो लावून टाक याच्यामध्ये, अकरा पाचशे पंचावन्न उरले पाच, अकरा झिरो झिरो आणि उरलेले पाच, ठीक आहे, अकरा एका अकरा आणि हे झिरो होता झिरो लावून टाक, म्हणजे अकरा हजार पाचशे पन्नास ही तुझी लोकसंख्या होईल दीड वर्षानंतर. झालं.